नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sheti Vardan या चॅनलवर. मित्रांनो, आज बघूया आपण मशीनची माहिती घेऊया जरा. मेजर साहेब, तुमच्याकडे म्हशी किती आहेत?
नमस्कार, राम राम. मी विक्रम गुंडीराम शिंदे, मुक्काम पोस्ट जाम, तालुका वाई, जिल्हा सातारा. तसा काय मी परमनंट काय शेतकरी नाही. आर्मीमधून 17 वर्ष देशसेवा झाल्यानंतर देवदेश धर्मासाठी काम करत असताना थोडंसं जाणीव झाली की आपल्या मुलांसाठी या घरी घरचं दूध पाहिजे. तिथून मग सुरुवात केलेली आपण मशीनची. घरची एक रेडी होती छोटीशी, एक 8-9 महिन्याची रेडी होती सुरूला. नंतर ही म्हस आणलेली आम्ही, ही दुसऱ्या दुपट्याची आणलेली. त्याच्यानंतर हिच्या ह्या दोन काल रेड्या येते. ही 1.75 वर्षाची आता गाभण आहे, 1.5-2 महिन्याची. ही 7 महिन्याची गाभण आहे आणि ही आपली पार्टी वर्ष झालं तिला, अजून काही नाही, सिमेज भरले. तर अशा प्रकारे 4 जनावरं आहेत दावणीला. ह्यांचा प्रॉपर अगदी सकाळी प्रोफेशनल टाईम तेवढाच असतो. सकाळी 5:30ला आम्ही म्हणजे मी स्वतः उठून आपलं एकदा आतून बाहेर, बाहेरून आत, दोनच जागे म्हणजे बंदिस्तच असतात गुरं. 5:30ला आम्ही बाहेर काढतो. बाहेर काढली की आपलं त्यांना सकाळी खाण्यापिण्याचं असतं, जी कुट्टी असते आपली प्रॉपर, सगळा चारा विकत आहे. घरची आम्हाला फुटभरही जमीन नाही आहे, पण विकतच्या चाऱ्यावर मध्ये आपण सोयाबीनचं बुसकट गोळा करतो. एक 5-6 टन असतं माझं दरवर्षीचं, 3-3 टनाच्या 2 बॅगा भरतो. ज्वारीचा कडबा कुट्टी केला जातो आणि हत्ती घास कारखाना आपल्या इथं आहे, तर कारखाना आणि हत्ती घास असं मिक्स ओल्यामध्ये आपण त्याचा मुरघास करतो. मध्ये आधी बांधाचं गवत वगैरे ते चालूच असतं. 5:30ला बाहेर बनल्यावर एकदा त्यांना प्रॉपर एक एक टप दिला जातो. दिवसातनं 2च टाईम आपण त्यांना प्रॉपर खायला देतो. हे नाही की 10 वेळा, त्यांना प्रॉपर आपल्याकडे 8-9 तास आराम असतो. सकाळी 5:30ला झालं की 6, 6:30च्या दरम्यान आम्ही आपलं धाराला बसून धार वगैरे काढतो प्रॉपर. जेव्हा आपल्या 2 म्हशी चालू असतात, ह्या एक साधी म्हस आहे बघाल तुम्ही आणि ती ही दुगलमधली आहे. अशी काय कुठनं पंजाबवरून या बँगलोरवरून आणायची गरज नाही. कष्ट असलं तर साधे आपल्या घरच्या रेड्या तयार होतात. तर ह्या 2 जर चालू असल्या तर माझं 20-22 लिटर प्रॉपर जातं. अमूलला आपल्याला 85-86 रुपये अमूलला, अमूलची डेअरी आहे पाचवडला, 85-86 दर बसतो आपल्याला. आता ही पहिला रो असल्यामुळे दर कमी नाही तर अगदी 94-95पर्यंत पण दर जाईल आता ह्या दुपट्यांना. त्याच्यानंतर मग धारा वगैरे झालं की त्यांना रती ह्यात पेंडीमध्ये काही नाही देत आपण. एक सरकी असते आणि मकाची चुन्नी असते, थोडासा त्यात खायचा सोडा असतो. त्याच्यानंतर मीठ टाकतो आपण. मिनरल मिक्सचर वॅट्रिनाचं परमनंट 3-4 वर्ष झालं आम्ही वॅट्रिनाच वापरतो. ते झालं की आपलं मी एक एक बादली वगैरे मारून त्यांचं धुणं बिणं करून आत येतात. आत आलं की आपला फॅन असतो, निवांत दिवसा प्रॉपर आराम असतो त्यांचा.
त्यानंतर परत संध्याकाळी तीच कहाणी होते. 6:30च्या आसपास आपण बाहेर काढतो, परत तीच धार वगैरे, परत संध्याकाळी बाहेर खायला. संध्याकाळी आत बांधली की परत मॉर्टिन आपण लावतो प्रॉपर त्यांना.
सकाळपासून कोण तुम्हीच करता का सगळं?
हा, मी असतो, बाकी दिवसा मंडळी असते. जेव्हा आपण आत बांधतो विषयच कट होतो, परत आम्ही त्यांच्याकडे बघतच नाही, मग त्यातले ते झोपलेले असतात, त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही पहिल्यावर आपली साधी रेडी आहे, आपण 8.75 लिटर पिळली आहे दिवसाला. जी आपल्या गावाकडे शेतकरी मित्र आपला 2 आणि 3 लिटर दिवसाला पिळतो, तिथं आपण 8.75 लिटर पिळलंय फक्त आपल्या ह्या टाइमशीर पद्धतीमुळे. असंही नाही की ह्याच्या गोट्यावर जाऊन बघा, त्याच्यावर कुठंच गेलो नाही. एक YT dairy farm कोल्हापूरचा जो आहे गोकुळवाल्यांचं, एक चांगले आहेत ते, त्यांचे फक्त व्हिडिओ बघायचो मी, तो आर्मीतनं रिटायर झाला होता. त्याच्यावर मी फक्त प्रयत्न भरपूर असतात माझे, हे दिल्यावर काय होतं, ते दिल्यावर म्हणजे 10 वेळा प्रॉब्लेम येतात, तर त्या प्रॉब्लेमला परत सक्सेस होतोच मी. आणि ह्या सगळ्या क्षेत्रात जर तुम्ही हसाल म्हणजे माझं वय वर्ष आता 42 आहे. माझा जो गुरु आहे दीपक नामदेव शिंदे, एक माझ्यापेक्षा 10-15 वर्षांना लहान एक गावातला मुरलाला शेतकरी, जो सांगू शकतो की एवढ्या दिवसात एवढं होईल. मला काही अडचण आली तर माझ्यापेक्षा एक लहान मुलगा मला मार्गदर्शन करतो. काय प्रॉब्लेम येत नाही. टार्गेट हे असतं की वर्षाला एक दुखतं आपल्याला पिळायचं आहे. दुधाचा पैसा हा गैरसमज आहे की दुधाचा पैसा म्हणजेच सगळं काय. त्यांच्यापासून आपल्या 6 ट्रायल्या जातात, 6 ट्रायल्यांचे साईज आहे 36,000 आणि आपण त्यात थोडंसं पैसे घालून परत त्यांच्या वैरीने ते त्यातच भागावं. जो एक नोकरीवाला कमवत नसेल तेवढं उत्पन्न असतं. ह्यांचं हायेस्ट बिल दोन्हींचं 46,000 रुपये मी घेतलंय एका महिन्याचं. खर्च वगैरे जाऊन कसे तुम्हाला 30-35 हजार असा कोण MIDC वालाही कमवत नाही. आणि तेही प्रोफेशनली घरी बायका पोरांवर राहून खाऊन, घरचं दूध, घरचं दही, तूप वगैरे सगळं एकदम गावाकडचा माणूस समाजात राहून एवढं सगळं चांगलं करू शकतो.
बरोबर. राहून
त्याच्यामध्ये आम्ही परत गड संवर्धन असतात आमचे, समाजकार्य असतात भरपूर, आमचे म्हणजे कार्यक्रम भरपूर असतात समाजामध्ये.
चांगली गोष्ट आहे. आणि तुमची गोष्ट सगळ्यात मला आवडली कोणती बघा मेजर साहेब, तुम्ही साफ स्वच्छता लय भारी ठेवता बघा, की आपल्या अक्षरशः की आपल्या दारात घरात कसं असतं तसं तुम्ही स्वच्छता ठेवताय, ही चांगली गोष्ट आहे.
तर हे आमच्या
आणि पहिले सगळ्यात गोष्ट अजून एक म्हणलं तर तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची म्हणजे संध्याकाळी मशीनला गोट्यामध्ये मॉर्टिन लावले जाते, म्हणजे इतपत काळजी घेतात, ह्यांना म्हणतात मेजर.
ह्यात काय होतं आता तर जरा प्रॉब्लेम चालले म्हणजे पावसा पाण्याचे, नाहीतर आमच्या इथं माझं गावात रेकॉर्ड आहे, माझ्या इथं 3 वर्षात पिसू नाही घावणार कुठं तुम्हाला, गोचडी बिचडी ती काय फालतू तसलं नसतं.
बरोबर.
माझा जो नाभी म्हशी बाजारणार आहे तो कराडवर नेतो, फिक्स नावे 3 वर्षात कोणी नाही, प्रॉपर तो 3 महिन्याला येऊन क्लिअर करतो. इथं माझा माणूस झोपतो, जो एखादा दमलाला असतो ना शेतकरी, वैतागलाला की मज गाभण राहणार, लय टेन्शन आले, तो असा येतो माझ्याविषयी इथं निवांत इथं झोपतो खाली बसून. मग तुम्हाला इथं आल्यावर समाधान वाटतं, काही अनुभव नसताना. आता जरा पावसा पाण्यामुळे जरा झाले तर प्रोफेशनल अगदी तुम्ही हे मॉर्टिन तर नथिंग आहे, तिकडे पांढरा ॲसिड आहे, व्हाईट ॲसिड सेकंड वाला. आपण प्रॉपर हे लघवी वगैरे प्रॉपर आपण शेणखतात मिक्स करतो, जेणेकरून गांडूळ आपली सोडतो आपण त्यात.
बरोबर.
की आपण ज्याला विकतो त्याला हे नाही की माझ्या शेतात, ज्याला विकतो त्याचाही फायदा झाला पाहिजे.
बरोबर.
मग प्रॉपर गांडूळ असतात ते मुतारी आपण त्यात टाकल्यामुळे अजून तुमच्या शेतीला सेंद्रिय शेतीमध्ये ते सक्सेसफुल आहे. ते झालं की आपण धुवून बिवून ह्याच्यात ॲसिड वगैरे मारतो, जेणेकरून कुठलाही मॅट खाली तुम्हाला कुठंच घाण दिसणार नाही, प्रॉपर एकदम क्लिअर असतं. हे थोडंसं झालं पण इकडं सगळीकडं नाही तर अमुमन काढलं तर शेतकऱ्यांच्या इथे तुम्हाला घाण दिसेल, आळ्यान बिळ्यान. मग मस्टर्ड 3 वर्षात माझा कुठलाही मस्टर्ड नाही, काय नाही. वर्षाला माझा खर्च मशीनचा एकच आहे, सिमेंटचा आणि एक जाताची 84 रुपयाची गोळी असते, म्हणजे एक्स्ट्रा मेंटेनन्स खर्च जो म्हणतो. बाकी मी काहीच नाही, नाही तर 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला. आणि जिथं चुकल तिथं तुम्ही बघताय समोर काय असतं मशीन. त्याच्यामुळं सक्सेसफुल आपला मराठी माणूस जो एकामेकाचं बघतो हे करतो, मराठी माणूस सक्सेसफुल आरामशीर होऊ शकतो, त्याची मानसिकता लय चांगली असते, कारण आपल्या ते अनुवांशिक रक्तच आहे महाराजांचं, त्याच्यामुळं आपण जिद्दी आहे, मराठा म्हणतो आपण. आपण सहजासहजी मागे हटत नाही. प्रॉब्लेम येतात व्यवसायात, तुम्ही जे नोकरी करताय ह्याच्या त्याच्या अंडर, मग 2 म्हशी घ्या ना, दिवसभर तुमचं तरकारी असेल काय असेल शेतीतलं करून ह्याच्या त्याच्या सुखदुःखात असतं, आयुष्यात काय नसतं. प्रॉपर डिग्री फॅट व्यवस्थित लागते, जनावरं टाकाटक असतात. आम्ही नवरा बायको दोघं बसून बादलीनं धारा काढतो. हे आमची मस्त पहिला रुका असेल, कधी अशी लात पण नाही उचलत, तेवढं त्यांचं म्हणजे आपण काळजी घेतो. खरंच नवीन तरुणांनी तर ह्यात घुसावं, जेणेकरून काय होतं बायका पोरांना तुम्ही हे आयुष्य एकदाच आहे, परत वेळ देऊ शकत नाही. खाली हात आया तर खाली हात जाएगा, पैसा पैसा करून काय नसतं. येणारी पिढी माझी, जर माझी मुलं जसं उद्या ह्या गड संवर्धनात या माझ्या धर्मासाठी बलिदानात गेली तरी मला काही प्रॉब्लेम वाटत नाही. त्यांना तयार करण्यासाठी फक्त मी म्हशी घेतली.
हा.
दोन टायमिंगवर असते. असे येणार असलं धुवून बिवून ठेवले असते की चांगले.
अहो उलट एक नंबर आपल्या कसल्या तिथलं लोक काळ्या.
काळ्या नाही झाले. गाठी काढू का मधली?
हो, नाही
चालू आहे.
नाही, बंद आहे. बोला की.
अजून एक प्रॉब्लेम, वैरणीची झाली तंगी.
हम्म,
म्हणून तुला तुम्ही म्हणलं ना भकाळ्या, माझ्या जनावराच्या भकाळी एवढी सुद्धा दिसत नाही.
नाही नाही.
एकाच आहे सगळं, एवढी सुद्धा भकाळी दिसत नाही.
हम्म,
आता तर तिने टप चाळत बसतोय,
हम्म, हम्म.
पुरवून चालली वैरण, कारण जमीन नाहीये. बरं एकात किती द्यायचं? आता 3 भाकड आहेत, हे जे चालू आहे आता, हे 3-3 लिटर आहे. वर्ष झालं 28 तारखेला होईल, सप्टेंबरच्या 28ला वर्ष झालं होतं, तरी अजून 3-3 लिटर चालू. त्याच्यामुळे मग मोजकं आहे, नाही तर म्हशी म्हशी काय बघ,
नाही तरी पण खट्ट आहे बरं का.
अगदी प्रॉपर ह्यांना सरसोचं तेल असतं आर्मीचं.
ही फौजी.
दही बी अगदी प्रॉपर दह्यानं सगळं एकदम क्लिअर करणार.
होय फौजी, ही किती म्हणला पैती? 2000 8 महिन्यात 2000 लिटर पिती.
1900 पासून ते 2000 2000. आता ह्या वर्षी गरमी होती, इकडे बघतोयस वरनं आपण ही लावलेला
हां हां, प्लाय टाकलाय. अच्छा, होय लागेल.
तो ह्याचा कोलवाला काय म्हणतात त्याला, तो कोल
हां, पत्रा. हां, दुसरा सिमेंट.
नाही, ते कोल कुठला येतो बघ. अरे जसं स्लॅबवर आपण ते कोल व्हायसाठी मारतो, ते 10 लिटर ह्याच्यावर टाकला, हिटच लय वाढली.
अच्छा.
हा हा हा
हम्म, हम्म, हम्म.
मग परत प्लाय आणल्या त्या 2-2 हजाराचे प्लाय ठोकले.
हा हा हा.
दुबल, दुबल आहे ना?
दुगल हे साधं आहे, म्हणजे प्युअर दुगल आहे.
दुगल, हा तेच की दुगल.
ते रिंगण फिंगण ते
मग ते एका टायमिंगला दोन टायमिंग किती पैती?
16 प्लस.
म्हणजे 8 प्लस पैती एक टायमिंगला. आणि ॲव्हरेज सेम राहतो.
हा सरासरी 4 महिने.
म्हणजे 8चा ॲव्हरेज राहतो, 8 लिटरचा ॲव्हरेज राहतो.
हा रात्र
आणि फॅटला
फॅटला हे जी ती जशी 12-12 टॉप येते, पण आपली जाती 9 9 10 10 SNF असतो.
9-10, म्हणजे 85 प्लस जातो रेटला.
हा 10 SNF असतो, जाते आरामशीर.
82-83 प्लस तर जाते रेटला. तरी पण आता अजून दरात जरा तफावत आहे, नाही तर मग 90 क्रॉस.
नाही अमूलला डन आहे, शेतकऱ्यांना दूध घालावं तर अमूल डेअरी, आणि काही प्रॉब्लेम नाही, पेमेंट एकदम क्लिअर आहे.
अमूलला आहे डन, अमूलला डन आहे. म्हणजे टॉप आहे. मग चितळे आणि अमूलचं सेम दर आहे का त्यात फरक पडतो?
नाही चितळेचं माहित नाही, पण अमूलला 12-12ला तुम्हाला 99 रुपये दर आहे.
अच्छा, अमूलला बऱ्यापैकी 12-12ला म्हणजे आहेत की, म्हणजे काही जण आहेत.
12 आहेत ते ना आमच्या जोडीदार आहेत जाममध्ये 45 रुपयानं दूध घालत होता, अमूलला 96 रुपयानं दूध आहे, 1 लिटर 96 रुपये.
आपल्या उमरज वगैरे मध्ये 97-98 रुपये दर घेतात. म्हणजे थोडक्यात असलं दोन असलं तर फायदेशीर आहे नोकरीपेक्षा.
हां.
आता मला आता भाडं नाही म्हणून मी गाडी माझी दिवसा लोकलचं गुरं इली की मग लोकल, गुरं मग आटली की मग लॉंग रूट ऑल इंडिया.
लोकल लगेच.
लय भारी आहे. काय होतं, आपला मराठी माणूस प्रॉब्लेम येतो घरनंच आपण सडकत.
हां.
आपल्या आया या पूर्वजावर प्रेग्नेंट असते ना तेव्हा त्यांनी खेकडं खाल्लं असते, म्हणून आपली जात आहे ना ती खेकडं गत आहे, वडती पाय एकमेकाची.
बरोबर.
आता मी एवढा आर्मीनं रिटायर होऊन मला फुटभर जमीन दिली नाही अजून, वडील वारले तरी सगळं एकाच चालवलं एवढं. आता ह्या जमिनी असल्या म्हणलं ना AC लावीन,
फौजींना खरोखर लावला असतं AC.
एसीच लावी ना, कारण मला परवडत नाही. आज जर मी मच्छराचं साबणपासनं फिनेलपासनं 5:30 माझं क्लिअर असतं, पण आपल्या प्रगती होऊन द्यायची नाही, आपल्याला शाप आहे.
मोबाईल झाला स्विच ऑफ.
मेजर साहेब, तुम्ही म्हणताय एवढं स्वच्छता आम्ही ठेवतोय किंवा जनताची गोळी घेतोय, हे करतोय, बरं तुम्ही घेताय, तुम्ही करताय स्वच्छता ही, पण बाकीच्या शेतकरी लोकांना तुम्ही काय सांगताय?
काय असतं, जर करायचं तर चांगलं करायचं. म्हणजे हा एक माझा उद्देश होता. मी जिथं मला बोलवतात माणसं, मी त्यांना प्रॉपर, जसं मी म्हटलं माझ्यापेक्षा 10 वर्षा 15 वर्षांनी लहान मुलगा आहे जो मला सांगतो असं नाही असं करायचं, तसं मला जिथं बोलवतात त्यांना मी स्वतः सांगतो बाबा असं नाही.
गुरु मानलाय तुम्ही.
त्याच्यानंतर आपण चुना टाकतो प्रॉपर, हे मॅट बीट सगळं काढलं आठवड्यात एकदा की खालनं चुना टाकायचा. चुना टाकला की जे पांढऱ्या आळ्या वगैरे किडं वगैरे होतात ते होत नाहीत. जर किडं वगैरे झालं, मस्टर्डचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. मस्टर्ड झाला की तुमचं सीझन गेला. म्हशीचा जो भर असतो पहिले 4 महिन्याचा प्रॉपर असतो, 4 महिन्यानंतर मग ते सिमेसवर येते, हे होतं, त्याच्यामुळे परत ते दुधाचा कमी होतो स्रोत. जर तेवढ्यासाठी मस्टर्ड नाही होऊन दिला पाहिजे. पहिले धार काढल्यानंतर जसं हे साफसफाई पाहिजे, धार काढली की ते जनावर बसलं नाही पाहिजे तासभर, प्रॉपर त्याचं ते सायकलिंग झालं पाहिजे, खाली अशी घाण बिन अजिबात नाही पाहिजे, चिकोल असू काय असू. म्हणजे आता मी बाकीच्यांचं पण आमच्या जनावरे असं बाहेर चिखलात बसतच नाहीत, प्रॉपर ते आत येऊनच बसतात, धार काढा नाही काढा. तर ते एक काळजी घ्यायला पाहिजे साफसफाईची. जी मुतारी वगैरे असते ती प्रॉपर तुम्ही वेळच्या वेळी दिवसातनं ते फेका, हे नाही की सकाळी आल्यानंतर संध्याकाळी. अजून एक येतो जसं लाळ वगैरे येतो, गोचडी ताप गायांना जसं येतो, जर तुम्ही हे प्रॉपर ध्यान दिलं ना, सगळं धुणं झालं मेंटेनन्स, त्याच्यानंतर एक साबण येतात त्यांना, तो इथं संपला असेल माझा, मच्छरांचा माशांचा एक साबण येतो, धुतली की त्यांना लावायचं, आत बांधायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. कुठं ते हे होतं माशांनी कोळवा होतो, कोळवा झाला म्हणजे जनावराला जेवढा प्रॉब्लेम येईल तेवढं तुमचं जनावर खसतं.
बरोबर
कोळवा झाला की त्यांना माशांनी हे होतं.
बरोबर
तुम्ही कुठंच बघा, काहीच तुम्हाला कान पण अगदी चांगले दिसते टकाटक.
बरोबर.
कोळवा नाही झाला पाहिजे, मस्टर्ड नाही झाला पाहिजे. लाळीसाठी काय होतं, आपण उष्टावळं वगैरे आणतो. आज त्यांच्या गुरांनी फेकलेलं तुम्ही उचलून आणताय, ते साठवा थोड्या दिवसानंतर त्या मिठाबिठाचं पाणी मारून घाला, पण त्याने काय आउटपुट नाही आहे. तर तुम्हाला जनावर चांगली ठेवायची, मोजकंच द्या, थोडं द्या, पण चांगलं द्या. शेतकऱ्यांना प्रॉपर थोडा वेळ जनावरांपाशी दिला, जसं तुम्ही बैलांना द्यायचा की नाही तर ह्या बेंद्राला धुतला की त्या बेंद्राला धुवून उपयोग नाही. कुठेही तुम्हाला बरकडी दिसणारच नाही सहजासहजी, जर व्यवस्थित 2 टाइम केलं तर तुम्ही. आणि दुनियाची ही आता हीच रेडी 6 वर्षाने गाभण धरलेली, अशी 1.75 वर्ष सक्सेस आहे आपण. जर अजून 1.5 महिन्याने ही जर बसली तर ह्या जाम गावातलं आपलं रेकॉर्ड असेल, सगळ्यात फास्टेस्ट रेडी आपण बसवली म्हणजे गाभणला. जर 2 वर्षात जरी ती गाभण राहिली तर तुम्हाला 3 वर्षाला दूध चालू होतं. आणि आपल्या गावाकडच्या शेतकऱ्यांच्या रेड्या ह्या 4 आणि 5 आणि 6 वर्षाने गाभण होत्या.
बरोबर
एका दुभत्याला एक म्हस कमीत कमी 1.25 लाख रुपये दूध देते. तर मग 3 दुभती जर मिस झाली तर तुमचे 3-3.5 लाखाचं तुम्ही लॉसमध्ये जाता. त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यावर लक्ष. आपण माणूस म्हणतो मॉर्टिन काय लावायचं, मॉर्टिन काय रातभर राहत नाही, फॅन चालू असतो. पण थोडंसं म्हशी आत बांधायच्या अगोदर मॉर्टिन लावलं नाही तर पॅक असल्यामुळं ते प्रॉपर फिरतं इथं, मच्छर अजिबात येत नाही.
बरोबर बरोबर.
जो झोपायचा टाईम आहे, म्हशी खायचा जो टाईम आहे तोपर्यंत ते मॉर्टिन चालतं. त्यामुळे ती मशीनला किचकिच नाही, फिचफिच नाही, खातात प्रॉपर. जेव्हा प्रॉपर 10-11 वाजले की ते मच्छर आउट होतात, रिलॅक्स होते. दिवसाही तसंच असतं.
नाही, एक नंबर आहे. म्हशीच्या अंगावर एक माशी दिसत नाही, किडा दिसत नाही किंवा काय नाही.
नाही नाही नाही, कुठंच तुम्हाला नाही, कुठं मॅटांखाली पण तुम्हाला कुठं घाण दिसणार नाही.
एक नंबर आहे.
हे जरा चुना बी नाका चुना असतो प्रॉपर. आता मी असं जर व्यवस्थित सांगून आला असतं तर तुम्हाला तर अजून संपून दिलं असतं.
नाही नाही.
प्रॉपर आपण पावडर टाकून, शॅम्पू बिम्पू टाकून सगळं धुतो, वेळ भेटला की. सक्सेस व्यवसाय हा करणारा पाहिजे. 1.25 लाख कुठे गेले ना तुमच्या एका म्हशीला, एका दुभत्याला. आणि हा गैरसमज असतो की दुगल द्या, पंजाबवरून आणा. तुम्ही मूर्ख आहात पंजाबवरून आणून सेट व्हायला. तुम्हाला इथून जर पंजाबला नेलं तर तुम्ही सेट व्हाल.
मुरा.
त्या जनावरांना खाद्य हे नसतं आपल्यागत, ज्वारी बुसकाट आणि फिसकाट, ते त्या खिचडी जगतात फक्त.
बर.
प्रॉपर स्प्रे असतो त्यांच्या अंगावर तेलाचा. आपल्याला जमतो का नाही? आपण जर मग गाभण नाही राहिले, अजून एक प्रॉब्लेम होतो, गाभण राहत नाही. आपण लोक काय करतो, जसं मस ती मस आहे, वेल्यानंतर 21व्या दिवशी माझावी येते. जर तुम्हाला तिचं खाणं पिणं टणटणीत येतं.
हम्म.
आपण काय करतो, म्हशी इली, दूध बंद झालं, तिचं खाणं पिणंच बंद करतो, कारण दूधच देत नाही, मला इन्कम नाही.
बरोबर बरोबर.
तसं नाही करायला पाहिजे. आज जरी ती गाभण आहे या दूध नाही ना तरी प्रॉपर तिला तेवढं तसं ठेवलं पाहिजे तयार. ती बरोबर व्याली की 21व्या दिवशी माझावी येते. पहिला दुसरा मास सोडला, तिसऱ्या मासाला ती गाभणला करायची, तोपर्यंत आपण 4 महिने दूध पिळलेलं असतं.
गाभण. होय.
मग ते गाभण राहिले की सक्सेस व्यवसाय. बरं ते गाभण नाही राहिले की आपण टेन्शनमध्ये येतो की गाभण राहणार गाभण राहणार, मग आपण हा निराश होतो. पण का गाभण राहणार ह्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात. आज आपल्यालाही कसं कळतं, उठलं की थोडंसं जो पळायला जातो, व्यायाम करतो, तो तंदुरुस्त असतो.
बरोबर बरोबर.
जनावरालाही तेच लागतं, काय लागत खायला दोन कमी द्या घास, पण त्याला धुणं खाणं प्रॉपर, हाका मारली, एवढं जनावरांना प्रेम आहे. गाडी नुसती म्हणजे फोर व्हीलर या बुलेट जरी आली ना, घोडे नाचत नाही तेवढी आमची मशीन असते.
<laughs>
एवढं त्यांना हे आता किती गाड्या येतात रस्त्यात, म्हणजे एवढं जुळलंय कनेक्शन.
हा हा बरोबर.
सक्सेस व्यवसाय एकदम, काय प्रॉब्लेम नाही.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय घेतली होती? एक म्हस घेतली होती का?
ती म्हस आणलेली आपण.
ही आता गाभण आहे ती.
हा, दुसऱ्या दुपट्याची आणलेली, तेव्हा ही रेडी झाली तिला.
बर.
तिच्यावर पहिला रेडा होता, ही दुसरी.
तिला पहिल्यांदा रेडा झाला होता.
हा, पहिला रेडा होता तेव्हा आपण 4 महिन्याची गाभण आणली.
बर
मग इथं आपण पिळली 3-4 महिने.
बर.
आणि नंतर ही 6 मासी आहेत, म्हणजे 8 महिने फक्त दूध देते, 8 ते 9 महिने, पण आरामशीर 1900 ते 2000 लिटर पर्यंत कशी जाते प्रॉपर.
हा. आठ. बर.
दिवसाचं ती 16 प्लस चालते जेव्हा येईल.
होय.
तिला खायला तेवढंच असतं. बाकी अनोथराईज असं काहीच नाही की तिला ते इंजेक्शन द्या.
हम्म
तुम्ही जरी उद्या वेल्यानंतर तुम्ही येऊन बसा, अजिबात होऊ नाही टू नाही, फक्त तुमचं ते स्पीड पाहिजे ओढायचं, बाकी तिला काय लागत नाही.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
कुठेही तुम्ही हाका, कुठेही घुसा, आमची पोरं घुसतात, काय प्रॉब्लेम नसतो, काहीच करणार नाही.
हम्म.
एवढं सक्सेस रेट आहे. म्हणजे सवय लावण्यावर आपला प्रॉब्लेम.
सवय लावण्यावर आहे.
ही गुरं 3 वर्षात ह्या गेटमधून बाहेर गेली नाही, हितनं हित हितनं हित.
बर.
पण कुठं तुम्ही नक्या बिक्या पण बघा, प्रॉपर नाहीच वाढलेले दिसणार. थोड्याफार आता तेवढं चालते, पण असं ज्या कुणाकुणाच्या असं कानावलं झालेलं असतं, कसं जमल सांगा बरं.
हम्म हम्म हम्म.
शिंग बघाल तर शिंग कुठं जातात, त्या व्यसनीच्या गाठी बघा कुठं जाते ती.
बरोबर.
थोडं किचकट छोटं छोटं काम असतं, ते लक्ष दिलं की होऊन जातं आपलं.
म्हणजे असे गत झाली की आपण लहान लेकरांना कसं जीव लावतोय आणि कसं सांगतोय आपण, म्हणजे कसं लहानपणापासून आपण जसं संस्कार देतोय तसंच ती चांगले संस्कार दिले, तसंच तुम्ही ह्यांना जशी सवय लावली तसंच राहते.
हा, तसे ते चालतात. हा, एकदम एकदम प्रॉपर. अगदी तिकडे बघा, तर मुंगी जरी झाली तरी तिचा स्प्रे मारतो आम्ही हटणीचा. कुठं अशी तुम्हाला मुंगी दिसणार नाही, काय नाही. प्रॉपर दावणीत पण बघा, आता एखाद्याचे शेवाळ जमलेलं असतं, दावण बिवण प्रॉपर धुवून वेळ भेटला की आम्ही सगळं साफसफाई करून क्लिअर असतं.
बरोबर.
उन्हाळ्यात प्रॉपर बाहेर आपला कागद बांधायचं, बाहेर निवांत असते.
कुठलाही डॉक्टर हा माझ्या वर्षातनं एकदाच येतो. डॉक्टर पण तरसतात, म्हणजे की बाबा बोलावलं नाही तुम्ही फौजी आम्हाला.
बर बर.
येतच म्हणजे गरजच पडत नाही मला की बाहेर पानवा द्यायना आटणं इली पहिलं रूल इली इली काय आम्ही हो नसतं टू नाही.
गरजच पडत नाही. हम्म, हम्म.
प्रॉपर आम्ही रेडा जरी असला तरी जोपर्यंत विकत नाही ती बंद करत नाही तोपर्यंत मी रेडा सुद्धा पाजतो. हे नाही की आपल्याकडे गैरसमज आहे रेडा झालाय मग तो विक नाही.
हम्म, हम्म.
जोपर्यंत ती पाजते तिच्या पोटचं काढून आपण मोठं व्हायचं नसतं.
बरोबर.
माझी पोरं मोठी नाही जाणार होणार. ती जी आहे तिचं ते पिल्लू त्या भावनेपासून आपण क्लिअर करू.
बरोबर.
रेडी रेड्यांना सगळं आहे. त्याच्यानंतर बॅटरीना क्लिअर एकदम. काफ स्टार्टर येतो, हिग्रो येते ते ते आपण त्यांना 6 महिन्यापासून प्रॉपर सुरू करतो. बोविनो वगैरे बॅटरीनाचेच, मिनरल मिक्सचर पण बॅटरीनाचं. त्याच्यानंतर व्यायच्या अगोदर 9व्या 10व्या महिन्यात आपण क्लोजअप देतो. क्लोजअप पावडर असते बॅटरीनाची, जे तुमच्या कास वाढते, कासातल्या आतल्या ज्या दुधाच्या ग्रंथी असतात त्या वाढतात, त्याच्यामुळे ते क्लिअर होतं.
हम्म. बर.
वेल्यानंतर आपण लॅक्टेशन देतो बॅटरीनाचं. ते ना तुमचं खाल्लेलं सगळं व्यवस्थित पचतं. एक गैरसमज आहे ह्या गावात या शेतकऱ्यांच्या की पावडर दिली दूध वाढायची पावडर द्या.
ते
दूध वाढतची पावडर नसते कुठली. ती तुमचं मिनरल मिक्सचर जसं ह्याच्यासाठी असतं की ते खाल्लेलं पचलं पाहिजे, प्रोटीन्स मिनरल ते मिळलं पाहिजे. ते मिळलं की पचन होतं, आराम होतो आणि मग दूध वाढतं.
तुम्ही ते कशातनं देता त्यांना?
सरकीमधनं. आता हे लहान रेडकं खात नाहीत, पेत नाहीत, मग ह्यांना आपण बाटलीत भरायचं आणि पाजायचं, नाहीतर सरकीत खाते ते.
हां. हो.
पावडर असते, दोन्ही पावडरच आहे प्रॉपर.
हां हां.
असं काही लागत नाही. प्रॉपर चांगली विकत घेतलाय 4000 रुपये कडवा त्या दिवशी. प्रॉपर काही होत नाही, टाकाटाक असतं, सक्सेस आहे. त्यानंतर हत्ती घासाची एक थैली भरली, काही वेगळं नाही. दुनिया म्हणते वास येतो, हे होतं, काय होतं, टणटणीत आहे.
काहीच वास येत नाही.
अजून बनायचं आहे. हा 40 दिवसांना बनतो प्रॉपर. मग आता ही कसं होतं, आपण विकत घेतलेलं, ह्यात मग अशी माती. आयदी शेतकरी म्हणतो ना, आयदी शेतकरी, जमीन ज्याला आहे त्याला किंमत नाही.
हम्म.